आपण बघतोच YouTubeवर एवढे व्हिडिओ येतात आणि लाखो करोडो लोक ते पाहतातही, परंतु जे चांगले व्हिडिओ आहेत का त्यांना व्ह्यूज येत नाहीत आणि जे भंगार येतं त्यांना मिलियनमध्ये व्ह्यूज येतात. समजा आज कृष्णांनी जरी YouTubeवर गीता सांगितली असती तर त्यांच्या व्हिडिओंना सुद्धा एवढे व्ह्यूज आले नसते असं मला तरी वाटते. कारण की ही गीता कितीतरी विद्वान महाराजांनी फोडून नाही, डोकं फोडून सांगितली लोकांना, तरी ती लोकांना किती कळाली, किती लोक सुधारली, काहीतरी फरक पडला का? कारण की लोकांना चांगलं काही आवडत नाही. आता आपण बघतोच YouTubeवर किती महाराज आहेत, खूप महाराज आहेत, परंतु ते आता जास्त ज्ञान सांगत बसतात का? नाही, जास्त ज्ञान सांगण्याच्या भानगडीतच पडत नाहीत. फक्त ते काय करतात, मनोरंजन, लोकांना जे आवडतं ते देतात आणि म्हणूनच ते फेमस आहेत. कारण की एवढ्या मोठमोठ्या संतांनी एवढं सांगितलं, कोणी ऐकलं का? ऐकत नाहीत. आणि म्हणून जर त्यांना ज्ञान सांगितलं असतं तर ते फेमस झाले नसते, त्यांचे व्हिडिओ कोणी पाहिले नसते, त्यांना एवढे व्ह्यूजही मिळाले नसते. आणि म्हणून ते लोकांना जे आवडते ते देतात. कारण लोक कितीही सुशिक्षित असले, कितीही श्रीमंत झाले, कितीही विज्ञानाची प्रगती झाली, तरीही डोक्याची प्रगती होत नाही. जशी बुद्धी आहे तशीच राहते आणि म्हणून लोक तसेच वागतात आणि म्हणून त्यांच्या बुद्धीला जे आवडते तेच लोक देतात. कारण तुम्ही पाहसाल तर जे स्वस्तातला माल असते, हरमाल असते, तिथं लोकांचा गर्दा होतो. का होतो? कारण की चांगला माल कोणी घेत नाही. तसंच YouTubeचं आहे, जितकं वाईट आहे तितकं ते फेमस होते आणि म्हणून व्ह्यूज वाढतात. YouTubeवर व्हिडिओ पाहणाऱ्यांची संख्या करोडोमध्ये असली तरीही बुद्धिवान लोक किती येतं? बुद्धिवान लोकांची संख्या कमी आहे आणि बुद्धिवान लोक चांगले व्हिडिओ जरी पाहत असले तरी ते चांगले व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचायला उशीर लागतो आणि जे खराब व्हिडिओ येतं, भंगार व्हिडिओ येतं, ते लवकर लोकांपर्यंत जातात आणि तसे लोकांची संख्या जास्त असल्यामुळे ते लवकर फेमस होतात. परंतु जे चांगले व्हिडिओ येतं ते चांगल्या बुद्धिवान लोकांपर्यंत पोहोचायला उशीर लागतो, पण ज्या कामाला जास्त उशीर लागतो ते कामं खूप चांगले होतात. कारण की काही लोक फार लवकर फेमस होतात आणि तितक्याच लवकर ते गायबही होतात. आणि म्हणून कोणचंही काम असो, ज्या कामाला उशीर लागतो, ज्याला व्ह्यूज येत नाहीत, परंतु त्या कामामध्ये श्रद्धा ठेवली, सबुरी जरी ठेवली तर 100% त्यांना व्ह्यूज येतात. असं येत नाहीत असं नाही, व्ह्यूज येतात, परंतु त्यांना खूप उशीर लागतो. परंतु ते काम मात्र कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखं राहते. फेमस कायमस्वरूपी ते फेमस राहतात. कारण की आपण जर बघितलं, शिवाजी महाराज, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, त्यांच्या काळात यूट्यूब होतं का? नाही. ते तर त्यांच्या चांगल्या कामामुळं आजही फेमस आहेत. आणि म्हणूनच चांगले काम करायचे असतील तर उशीर हा लागणारच, त्याच्यासाठी श्रद्धा आणि सबुरी पाहिजेत. यश 100% मिळते.